आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Prestinpeak Technologes मध्ये प्रजासत्ताक दिन साजरा. सव्वीस जानेवारीला प्रेस्टिनपीक टेक्नॉलॉजीजकडून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी कंपनीचे C M D doctor Bhausaheb Janjire यांच्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास काळे, मेजर बाळासाहेब धावडे, भाजप किसान मोर्चाचे गणेश जंजिरे, कर्जत तालुका प्रमुख धनराज जंजिरे, आबासाहेब जंजिरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान कैलास काळे सर यांनी कंपनीच्या उद्दिष्टांची प्रशंसा केली. विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांना रोजगार देण्याच्या ध्येयाची. मेजर बाळासाहेब धावडे यांनी कंपनीच्या कामकाजाची आणि विकासाच्या प्रयत्नांची प्रशंसा केली आणि भविष्यातील यशासाठी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर भाऊसाहेब जंजिरे यांनी कंपनीच्या भविष्यातील योजनांची माहिती दिली आणि सर्व उपस्थित मान्यवरांनी एकत्र येऊन प्रजासत्ताक दिन साजरा केला. प्रतिनिधी मनोहर दुसाणे, Arvachin Maharashtra News, Pune.